नमस्कार आपण पाहता हिरकणी हिरकणी न्यूज हीरकनी न्यूज प्रत्येक आणि बातमीसाठी तत्पर आरग तालुका मिरज येथील पशुवैद्यकीय दवाखाना तीन महिन्यांपासून बंद पशुधनाचे आरोग्य धोक्यात आरग तालुका मिरज येथील पशुवैद्यकीय दवाखाना गेल्या तीन महिन्यांपासून बंद अवस्थेत असल्याने परिसरातील पशुपालकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे यामुळे पशुधनाचे आरोग्य धोक्यात आलं असून विशेषतः सध्या सुरू असलेल्या लाळ खुरकत रोगाच्या प्रादुर्भावामुळे लसीकरण थांबल्याने परिस्थिती गंभीर बनली आहे आरक पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टर केडी शेख हे कार्यरत होते त्यांना पदोन्नती मिळाल्याने एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून त्यांना तातडीने कार्यमुक्त करण्यात आलं मात्र त्यांच्या जागी अद्याप कुणाचीही नियुक्ती झालेली नाही त्यामुळे गेल्या तीन महिन्यांपासून हा दवाखाना बंद आहे सद्यस्थितीत लाळ खुरकत या रोगाचा प्रादुर्भाव दिसून येत असतानाही दवाखाना बंद असल्याने पशुधनाचे लसीकरण झालेलं नाही यामुळे पशूंच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे आरग पशुवैद्यकीय हे दवाखान्याच्या आधिपत्याखाली आरग लक्ष्मीवाडी शिंदेवाडी मंसूरवाडी माळवाडी लांडगेवाडी यासह बारा वाड्या येतात या कार्यक्षेत्रात पाच हजारपेक्षा जास्त पशुधन आहे याच परिसरात असलेल्या मोहनराव शिंदे साखर कारखाना येथे ऊस वाहतुकीसाठी बाहेरून आलेल्या बैलगाड्या आणि बैल फटका दूध उत्पादक शेतकऱ्यांना बसू शकतो दवाखाना बंद असल्याने केवळ आरोग्यच नाही तर पशुपालकांना मिळणाऱ्या विविध शासकीय योजना देखील रखडल्या आहेत यामुळे पशुपालकांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे पशुधनाच्या आरोग्याची आणि परिसरातील पशुपालकांच्या हिताची दखल घेऊन वरिष्ठांनी याची तात्काळ नोंद घ्यावी बंद असलेल्या आरोग्यातील पशुवैद्यकीय दवाखाना त्वरित सुरू करण्यासाठी या ठिकाणी निवासी डॉक्टरांची लवकरात लवकर नियुक्ती करावी अशी जोरदार मागणी परिसरातील पशुपालकांनी केली आहे हिरकणी न्यूज करिता सहसंपादक दिलीप बनसोडे लिंगनूर आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट